नमस्कार, मी रमण भानारकर स्वागत करतो आपला आपल्याच यूट्यूब चॅनल परमात्मा एक अनुभव आणि मार्गदर्शनमध्ये. सेवक मित्रांनो, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला दुःखातून मुक्त करून एका परमेश्वराचा परिचय करून दिला आणि त्याचबरोबर जातीभेदातून, अंधश्रद्धेतून मुक्त करून असे विशेष अधिकार दिले, ज्यामुळे या मार्गातील सेवक जगातील सर्वात श्रेष्ठ व्यक्ती आहे. आता तुम्ही म्हणाल की या मार्गातील सेवक जगातील सर्वात श्रेष्ठ व्यक्ती कसा? तर विचार करा की आपल्या या देशात हजारो वर्षापासून वर्णव्यवस्था चालत आलेली आहे. सुरुवातीला गुण आणि कर्मावरून वर्ण निश्चित होत होता. नंतर जन्मापासून वर्ण निश्चित होऊ लागला. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या चार वर्णावरून कित्येक जाती, उपजाती निर्माण झाल्या, म्हणून जातीभेद निर्माण झाला. तो वरच्या जातीचा, तो खालच्या जातीचा, जाती जातीत झगडे होऊ लागले आणि आजच्या आधुनिक युगातही जातीच्या नावावर झगडे होत आहेत. आता विचार करा की बाबांनी स्थापन केलेल्या या मानवधर्मात बाबांनी किती जाती सांगितल्या? बाबांनी फक्त दोनच जाती सांगितल्या, त्या म्हणजे नर आणि नारी. याशिवाय या मार्गात दुसरी कोणतीही जातपात नाही. यापूर्वी ज्या जाती निर्माण झाल्यात त्या जातींना येथे स्थान नाही. येथे फक्त एकच धर्म आहे, तो म्हणजे मानव धर्म. बाबांनी आपल्याला धर्मभेदातून, जातीभेदातून मुक्त केला आहे. यापूर्वी जातीव्यवस्थेपासून, वर्णव्यवस्थेपासून आम्ही स्वतःला अपवित्र समजत होतो, तुच्छ समजत होतो. कारण कोणतीही पूजा, पूजेबद्दलचे कोणतेही कर्मकांड करण्याकरिता विशेष जातीच्या, विशेष वर्णाच्या लोकांना बोलवत होतो आणि त्यांच्याच हाताने पूजा करत होतो, हवन करत होतो. कारण ब्राह्मणालाच परमेश्वराशी संबंधित मानत होतो. त्यांनाच शास्त्रपाठाचा, पूजापाठेचा, मंदिराच्या गर्भगृहात जाण्याचा अधिकार होता. म्हणून बाबांनी सांगितले की काही बुद्धिमान लोकांनी स्वतःच्या स्वार्थाकरिता सामान्य लोकांच्या डोळ्यावर पट्टी बांधून ठेवली आहे. सामान्य लोकांना वाटते की ज्या व्यक्तींची दाढी, भगवे कपडे, रुद्राक्ष माळा असल्या तर तो व्यक्ती परमेश्वराशी संबंधित आहे, तो आत्मज्ञानी आहे. पण असा नाही आहे. मानवधर्म परिचय पुस्तकातील ढोंगी साधू या प्रकरणात बाबांनी सांगितले आहे की 30 वर्षाचा तपस्वी बाबांचे पाय सोडत नव्हता, तेव्हा बाबांनी त्या तपस्व्याला म्हणाले की तुम्ही 30 वर्ष तपश्चर्या करून भगवंताला प्राप्त करू शकले नाही, ही फार दुःखाची आणि शरमेची गोष्ट आहे. कारण तुमच्या या वेशाने या संपूर्ण संसाराला भुलवले आहे. तुम्ही लोकांना परमेश्वराच्या नावाखाली लुबाडता. तुम्ही 30 वर्षाचे तपस्वी असून या देशात परमेश्वराच्या नावावर आंधळे आहात, तर संपूर्ण जग आंधळे आहे असे मी समजतो. हिंदू धर्मात देवाला ओळखण्यासाठी, देवाला समजण्यासाठी 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणाचा वाचन करावा लागत होता आणि त्यांना वाचण्याचा अधिकारसुद्धा विशेष लोकांना होता. म्हणून सामान्य लोकांना धर्म कधी समजलाच नाही. आम्ही धर्माच्या नावावर रूढीवादी परंपरा, अंधश्रद्धेच्या गोष्टी मानतच होतो. आम्हाला परमेश्वराची ओळख नव्हती, आम्ही अंधारातच होतो.
पण महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मानवधर्माची स्थापना करून आम्हाला अंधारातून बाहेर काढून मानवधर्माचे सेवक बनवून परमेश्वराची ओळख करून दिली आणि त्या परमेश्वराशी संबंधित बनवले. बाबांनी साध्या आणि सोप्या शब्दात हा मार्ग समजावून दिला आणि 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियम दिले आणि त्यानुसार वागायला सांगितले. या मार्गाची दीक्षा घेताना दीक्षा घेणारा स्वतःच परमेश्वराची आराधना करतो आणि त्याचे गुण पाहतो. बाबा त्याला फक्त मार्गदर्शन करतात. दीक्षा घेणाऱ्याला स्वतःच आराधना करून स्वतःच परमेश्वराचे चमत्कार पाहावे लागतात. हा मार्ग स्वीकारल्यावर स्वतःच हवन करावे लागते, दुसऱ्या कोणालाही हवन करता येत नाही. या मार्गात परमेश्वराने सेवकांच्या भावना संपवल्या आहेत. सेवकाने जर एखाद्या दुःखी आणि कष्टी माणसाला तीर्थ करून दिले तर त्याचे क्षणात दुःख दूर होतात. मानव हा त्यागी असला पाहिजे. त्यामुळे प्रत्येक सेवक कोणत्याही देवदेवतांपेक्षा कमी नाही. तसेच या मार्गातील प्रत्येक नारी कोणत्याही देवीपेक्षा श्रेष्ठ आहे. आणि ही साधारण गोष्ट नाही, ही खूप मोठी गोष्ट आहे. विचार करा की बाबांनी आपल्या जुन्या आचारधर्माला, जुन्या चालीरीतीला बदलून केवढा मोठा बदल घडवून आणला. या मार्गातील सेवक सेविका देवी देवतांपेक्षा कमी नाही, तर आपल्याला समजावा लागेल की या मार्गातील सेवक सर्व जाती, सर्व धर्मातील लोकांपेक्षा श्रेष्ठ आहे. बाबांनी आपल्या आयुष्यभर मानवाला जागवण्याचे कार्य केले. मानवाने मानवाशी मानवासारखे वागावे, मानवतेचे आचरण करावे, हेच मानवधर्म आहे असे सांगितले. हा मार्ग नवीन संस्कृती निर्माण करणारा जगावेगळा मार्ग आहे, वैचारिक क्रांतीचा मार्ग आहे. म्हणून जुन्या विचारात फसू नका. सत्य काय आहे ते ओळखा आणि सत्याच्याच मागे उभे राहा. एवढेच बोलतो. सर्वांना माझा नमस्कार.